नमस्कार, दिव्यांग टी व्ही मराठीवर आपलं सर्वांचं स्वागत. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार सोळापासून दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम देशभरामध्ये लागू झाला. त्या दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या अंमलबजावणीसाठी करावयाची कारवाई याबाबत एक जिल्हास्तरावर समिती स्थापन करण्यात आली. त्या समितीची रचना आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तत्पूर्वी Divyang T V Marathi like करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. चला तर मग हा व्हिडिओ सविस्तर पाहू. दिव्यांग व्यक्तीसाठी तयार करण्यात आलेल्या दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाची अंमलबजावणी व त्या अनुषंगाने करावयाची कारवाई, ग्रामविकास विभाग, शासन निर्णय दिनांक सात सप्टेंबर दोन हजार एकोणीस, संदर्भ एक. दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम दोन हजार सोळा दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार सोळा. दोन. सामाजिक न्याय विभाग व विशेष सहाय्य विभाग, शासन निर्णय दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस. प्रस्तावना. राज्यातील दिव्यांग व्यक्तीकरिता महाराष्ट्र राज्याचे दिव्यांग धोरण दोन हजार अठरा याबाबत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने संदर्भ क्रमांक दोनवरील दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्यांचा संकेतांक हा असून तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. शासन निर्णय. राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून संदर्भ क्रमांक दोनवरील शासन निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी करण्यात यावी, यासाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेले तपशीलवार धोरण विचारात घेऊन जिल्हा परिषदेने कारवाई करावी. या धोरणास अनुसरून जिल्हा परिषद ते ग्रामपंचायतमध्ये कार्यरत सर्व अधिकारी व कर्मचारी यांना यांनी यामधील तरतुदीची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी. दोन. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळामधील कलम तेवीस अन्वये जिल्हा परिषद अंतर्गत खालीलप्रमाणे तक्रार निवारण अधिकारी व अपीली अधिकारी घोषित करण्यात येत आहे.
तालुका स्तर. प्रत्येक तालुक्यासाठी पंचायत समिती अंतर्गत कार्यरत असणाऱ्या गट विकास अधिकारी यांना दिव्यांग व्यक्ती अधिनियममध्ये कलम तेवीस अन्वये तक्रार निवारण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. ग्रामस्तरावर तसेच तालुका स्तरावर दिव्यांगाच्या तक्रारीचे निवारण करण्याचे काम संबंधित पंचायतीचे गट विकास अधिकारी कर यांनी करावयाचे आहे. त्यांच्याकडे दाखल केलेल्या तक्रारीवर त्यांनी तीस दिवसामध्ये आवश्यक ती कारवाई करावी. सदरच्या कारवाईने तक्रारकर्त्याचे समाधान न झाल्यास संबंधिताकडून आदेश मिळण्यापासून तीस दिवसाच्या आत जिल्हास्तरावर गठीत करण्यात आलेल्या तक्रार निवारण समितीकडे ते अपील अर्ज दाखल करू शकतील. तसेच दिव्यांगाच्या प्राप्त होणाऱ्या तक्रारीसाठी स्वतंत्रपणे पंचायत समिती स्तरावर नोंदवही ठेवण्यात यावी. जिल्हास्तर. जिल्हास्तरावर मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा तक्रार निवारण समिती गठीत करण्यात यावी. सदरची समिती ही दिव्यांग व्यक्तीच्या जिल्हा पातळीवरील तक्रारी संबंधात तक्रार निवारण अधिकारी म्हणून तसेच तालुका पातळीवरील तक्रारी संद संबंधात अपिलीय प्राधिकारी म्हणून काम पाहिल. तक्रार निवारण समितीची संरचना खालीलप्रमाणे राहील. एक, मुख्य कार्यकारी अधिकारी अध्यक्ष. दोन, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सदस्य. तीन, मुख्य लेखा वित्त अधिकारी सदस्य. चार, जिल्हा आरोग्य अधिकारी सदस्य. पाच, मुख उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन विभाग सदस्य सचिव. तीन, सदर समितीची बैठक दर महिन्याच्या पंधरा तारखेला घेण्यात येईल. ज्या ज्या महिन्यामध्ये पंधरा तारखेला कार्यालयीन सुट्टी असेल त्या महिन्यामध्ये सदरची बैठक पुढील लगतच्या कार्यालयीन दिवशी घेण्यात यावी. या बैठकीमध्ये जिल्हास्तरावर प्राप्त तक्रारी तसेच तालुका स्तरावरील अपील यांच्या कारवाईबाबत निर्णय आढावा घेण्यात येईल. सदर समितीमध्ये प्राप्त होणाऱ्या तक्रारी अथवा अपिलाबाबत समितीने पंचेचाळीस दिवसात कारवाई करणे आवश्यक राहील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. प्रियेश कांबळे, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. प्रति सर्व सन्माननीय महोदयांना. धन्यवाद. लवकरच भेटू पुढील व्हिडिओ.